नमस्कार, तिरंगा न्यूज वृत्तवाहिनीवर आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, मी आपला प्रतिनिधी विजय गायकवाड. मुंबईत पुन्हा एकदा इतिहासाचे साक्षीदार होण्यासे होण्यासाठी शिवाजी पार्क सज्ज होत आहे. पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी वंचित बहुजन आघाडीतर्फे संविधान सन्मान महासभेचे भव्य आयोजन करण्यात आले आहे. या महासभेचे नेतृत्व करणार आहेत वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर. मित्रांनो, साल दोन हजार तेवीसमधील शिवाजी पार्कची ती महागर्दी अजूनही इतिहासाच्या पानावर जिवंत आहे. त्या दिवशी जमलेल्या लाखो नागरिकांनी संविधान, लोकशाही आणि सामाजिक न्यायासाठी दिलेली एकजूट जगाने पाहिली होती. आणि आता पुन्हा तोच शिवाजी पार्क, त्याच उत्साहाच्या लाटा, तीच सम समरसतेची शपथ. मात्र यंदा उत्साह अधिक, आव्हान अधिक आणि संकल्प पक्का. या महासभेत संविधानाच्या रक्षणाचा दृढ संकल्प, मनुवादी प्रवृत्तीविरोधातील स्पष्ट भूमिका, लोकशाही मूल्यांचे पुनरुज्जीवन यावर भक्कमपणे चर्चा होणार आहे. देशभरातून लाखो कार्यकर्ते, तरुणाई, विद्यार्थी, महिला, बाल, सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने मुंबईकडे कूच करत आहेत. हे केवळ एक राजकीय सभेचे स्वरूप नाही, ही संविधानबद्दलच्या प्रेमाची सार्वजनिक घोषणा आहे. ही लोकशाहीची जाणीव जाणव जागवणारी चळवळ आहे. शिवाजी पार्क पुन्हा एकदा जनसागराने धडकी भरणार आहे. या ऐतिहासिक क्षणाचे दर्शन घडवण्यासाठी आमच्यासोबत रहा आणि साक्षीदार बना. निर्भीड, नेमके आणि लोकशाहीच्या बाजूने. धन्यवाद.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा. संपर्क राजेश जेधे, अठ्ठ्याण्णव पन्नास बेचाळीस एक्कावन्न पंधरा.